जयश्री एंटरप्राइजेस, द्रोण पत्रावळ नाश्ता प्लेटचे उत्पादक. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पेपर पत्रावळ, द्रोण, नाश्ता प्लेट होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता: मालन निवास, स्वप्नशिल्पनगर, पानमळा, शिर्डी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव सत्तर छत्तीस एकाहत्तर पस्तीस.
बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
सैफ अली खानच्या भेटीनंतर ऑटोरिक्षा चालक भजनसिंग राणा याने अभिनेत्याला भेटल्याबद्दल त्याच्या आणि त्याच्या कुटुंबाकडून मिळालेल्या कौतुकाबद्दल सांगितले. राणाला बक्षिसासाठी अनेक संपर्क केले गेले होते. मात्र राणाने कोणत्याही एक रोख बक्षिसाची आवश्यकता नसल्याचे सांगितले. सैफ अली खानला सोमवारी लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. त्यानंतर तो घरी परतला. त्याआधी राणाने सैफ आणि त्याच्या कुटुंबियांची रुग्णालयामध्ये भेट घेतली. त्याच पार्श्वभूमीवर एका प्रसारमाध्यमाने भजनसिंग राणा याची प्रतिक्रिया घेतली. ते म्हणाले की, ऑटोरिक्षा चालकाला विचारण्यात आले होते की सैफने त्याला एखादी नवीन ऑटोरिक्षा भेट दिली तर तो घेईल का? राणाने उत्तर दिले की मागितले नाही, पण त्यांची इच्छा असेल तर मी ते स्वीकारेन. मी असे कधीच म्हणणार नाही की मी जे केले आहे त्यामुळे मला काही मिळावे. मला काही मिळण्यासाठी मी कधीच काही केले नाही. पुरस्कार मिळवण्यासाठी असा दावा मी कधीच केला नसून मी हे लोभेमुळे करत नाही, असे रिक्षाचालक म्हणालाय. एका प्रतिष्ठित प्रसारमाध्यमाला राणा म्हणाले की सैफ अली खानला वेळेवर केलेल्या मदतीचे आभार मानले. त्यांनी आर्थिक मदतही केली आहे. तरीही नेमकी रक्कम किती दिली यावर राणाने थेट उत्तर दिले नाही. राणा म्हणाला की लोकांना सांगून द्या की सैफ अली खानने त्याला पन्नास हजार किंवा एक लाख रुपये दिले असावेत. मात्र मला ती रक्कम उघड करता आली नाही. या प्रकरणाची माहिती कोणालाही सांगू नये असे सांगितले आहे. मी सैफ अली खानचे वचन पाळेन, असे राणा म्हणाला.